तुम्ही का सिनेमाचं दिग्दर्शन करत नाही?
नाही करेन.
का सिनेमे करत नाही?
अरे बापरे, हे प्रश्न आहे का धमकी आहे?
मला सिनेमा करायला आवडेल, पण तो सिनेमा काय करायचा आहे हे कळायला पाहिजे. जसं आता याचा यूट्यूब चॅनल, त्याला त्याचं माहिती आहे काय करायचं आहे. आणि मला ना खरा मुळात I am a great watcher. I can stand, be quiet आणि I wait. आणि मग तेव्हा जेव्हा मी अस्वस्थ झालो होईन किंवा तयार होईन तेव्हा मी तो करेन. तयारी करीन असं नाही म्हणत आहे मी, not necessarily माझ्याकडे त्याचे स्टोरी बोर्ड असेल, पण I wait for that to arrive inside me की मी काय ते शोधतोय जे मला करायचं आहे. आणि ते जेव्हा मला कळेल ना, कदाचित कधीतरी मिटिओरसारखं एखादा आदळेल माझ्यावर आणि I wait for that. म्हणून मी आत्ता काही कमिट नाही करत आहे. ऑफकोर्स करायला कोणाला नाही आवडणार सिनेमा. आता तर मुळात असं झालं आहे की टाइम्स असे आहेत की आता हा जो आहे, this is also becoming a film. आता film is become so flexible, so close to life. म्हणून सगळे news channels are on high TRP because everything is life एवढं जवळ आहे की तुम्ही चित्रपट बनवणं हा एक वेगळा, म्हणजे अनलेस तू म्हणतोय मनोरंजन. आता जसं की मी एक जॉनरच घेईन, suppose if I want to, I am fascinated by musicals, की ज्या म्युझिकल फिल्म्सच कमी बनतात. लोक गाणी खूप ठेवतात but they are not necessarily musicals. की मी हम आपके है कौन गाणी आहे, but that's not musical. लोक लिहितात म्युझिकल म्हणजे तुम्ही 16 गाणी, 18 गाणी, 18 गाणी is not musical. Musical म्हणजे everything is in verses. The scenes are also leading to a song, if not in verses. There is a certain rhythm to the entire script. तर तुम्ही ते करू शकता का? म्हणजे मटिल्डा आहे, मला माहीत नाही तुम्ही बघितलंय का, किंवा आपल्याकडे घाशीराम कोतवाल जे लिहिलं गेलं ते एका फॉर्ममध्ये लिहिलं गेलं आणि मग तुम्ही ते म्हणू शकता की ते म्युझिकल आहे. तर तुम्हाला musical, I am really fascinated, तर बघू काय जमून येतं का, तर तेव्हा ते मग त्याला भाषा नसेल किंवा अगदीच एक खूपच प्रायोगिक अशी फिल्म मला बनवायची. प्रायोगिक म्हणजे काय, तर अनुभवानी आता साधारण दुःख विदारक किंवा हेल्पलेस यातलं अंतर कळलेलं आहे अनुभवाने. त्यामुळे केवढं आपल्याला काम करता येईल आणि ते लोकांना, म्हणजे आता मी जेव्हा नाटक करतो ना, तर तुम्ही कलकत्त्यात केलं, मी कुठे वेगवेगळ्या भागात जेव्हा नाटक करून येतो तेव्हा साधारण तेवढीच माणसं बॅकस्टेजला येऊन भेटतात आणि ती काय भेटतात तर त्यांच्यावर झालेला परिणाम. तर नाटकात ते पॉसिबल होतं आहे, फिल्ममध्ये ते पॉसिबल होईल का? ते जेव्हा मला असं वाटेल की मी करू शकेन तेव्हा ती फिल्म केली पाहिजे तशी. तर वाट बघीन, जमेल कधीतरी. आणि नाही जमले तरी मला असं काही हे नाही आहे की I want to make a film.
पण त्यांनी कंप्लेंट करू नये फक्त.
हा, म्हणजे असं मारू नये पटकन. पण मला आवडलं की हे बघ, मुद्दा परत तोच आहे ना की तो हक्काने बोलतोय, तो जो हक्क आहे ना ती तीव्रता आहे.
हो हो.
वो बोलता है ना सामने वाला कि भूख है भाई, कि तू खेल, तू खेल क्यों नहीं रहा है, वो वाला जो है ना कि तू सिर्फ बोल ही रहा है, अरे तू खेल, वो वाला बात उसका ऐसा था, बनाओ ताकि हम बोले कि क्या आपको आता है, आपको वाकई में कुछ आता है.
तो मगाशीच बोलला ना.